नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशास किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे साबुदाण्याचे पापड. उन्हाळा चालू झालाय, उन्हाळ्यामध्ये पापड कुरडया हे सगळं गावी बनवलं जातं. तर मी आता बनवणार आहे साबुदाण्याचे पापड. हे दोन कप मी साबुदाणा घेतलेला आहे, रात्रभर भिजत ठेवलेला आणि मस्त असा आपला साबुदाणा भिजलेला आहे, पाहू शकता. चला तर मग बनवायला सुरुवात करते. चला पहिलं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचे. तर ह्या कपाने मेजरमेंट करून घ्यायचे. ह्या कपाने मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत साबुदाणा. तर ह्याच कपाने मी आठ कप पाणी टाकणार आहे. कप पाणी घेतलेलं आहे, हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण बटाट्याचं किस करून घेऊया. हे तीन चार बटाटे घेतलेले, मी चार बटाटे घेतलेत. तर आता याला मी सोलून याचा किस करून घेणार आहे. तर या पद्धतीने बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बटाट्याचा किस करून घेतलेला आहे आणि हा आपल्याला चांगल्याला चांगला सॉरी चांगला आपल्याला दोन तीन पाण्यामध्ये हा चांगला धुवून घ्यायचा आहे. याच्यातलं स्टार्च सगळं निघून गेलं पाहिजे. तिने आपल्याला मस्त दोन तीन पाण्यात चांगलं धुवून घ्यायचं आहे किस. पाहू शकता कसं मस्त क्लीन पाणी झालेलं आहे आपलं. चौथं चौथं टाइमचं पाणी आहे हे, तर क्लीन झालेलं आहे. आता शेवटच्या पाण्यातून आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. परत पाण्यामध्येच ठेवायचं आहे, जेणेकरून काळं नको पडायला आपलं किस बटाट्याचं. पाणी उकळलेलं आहे चांगलं, तर याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यात जिरे पण घालू शकतात, अगर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे टाकू शकतात. तर आम्ही नाही खात तर मी जिरे नाही टाकणार आहे. आणि ही मिरची मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे, ती घालणार आहे. आणि याला चांगली उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पाहू शकता आणि इथे आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे बघा, पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला याच्यात हे साबुदाणा टाकून द्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही पाहू शकता, जसं लागेल तसं आपण घेऊ शकतो.
तर आता हा साबुदाणा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. हा आता जो सफेद सफेद दिसतोय ना तो पूर्ण आपल्याला काचेसारखा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. ते थोडासा साबुदाणा उकडून घेतलेला आहे मी आणि आता याच्यामध्ये घालणार आहे बटाट्याचा किस आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचे दोन. पाहू शकता इथे आपला साबुदाणा शिजत आलेला आहे. थोडा थोडा अजून घ्या. याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची वापरू शकता अगर उपवासाला जर तुम्ही खात असाल तर. थोडा थोडा साबुदाणा सफेद आहे, अजून शिजवून घ्यायचं आपल्याला. आणि सारखं असं हलवत राहायचं, नाही तर साबुदाणा खाली चिटकून बसेल. तर ह्या प्रकारे एक एकसारखं हलवून घ्यायचं, हलवत राहायचं. स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं. इथे आपला साबुदाणा थोडा थोडा ट्रान्सपॅरेंट झालेला आहे बघा, मस्त असं फुललेला आहे. जेवढा साबुदाणा तुम्ही भिजत ठेवाल ना तेवढा फुलेल मस्त. अशा प्रकारे आपला पापडाचा साबुदाणा मस्त शिजलेला आहे आणि बघ मिश्रण झालं पाहिजे पापडाचं आपलं, जास्त पातळ नाही करून घ्यायचं आहे. चला तर मी गॅस बंद करते आणि आपण पापड घालायला घेऊया. तर इथे मी गॅलरीमध्ये असे हे बोर्ड, आपल्याकडे ज्या फळ्या असतील त्या किंवा पत्रे आपण राहत असो, तर गॅलरीमध्ये मला समोर जागा नाही, तर मी इथे मस्त बोर्ड टाकला आहे आणि त्याच्यावरती असं प्लास्टिकची पिशवी टा प्लास्टिक आहे आपल्याकडे, तर हे चांगलं स्वच्छ धुवून मी याच्यावर टाकलेलं आहे आणि याच्यावर थोडंसं तेल लावू शकतो. तर चला मी पापड घालते याच्यावरती. इथे आपल्याकडे ऊन चांगलं येतं आणि पापड चांगले. थोडंसं हलकंसं तेल लावून घेते प्लास्टिक, जेणेकरून आपले पापड निघतील. अशा प्रकारे आपल्याला पापड टाकून घ्यायचे. बघा किती थिक आहे मस्त आपलं मिश्रण, पातळ नाही, नाहीतर पसरतं सगळं जा असं झालेलं आहे मिश्रण आपलं पापडाचं. किती मस्त असा पापड आपला तयार होतो. कायचं कारण ते सुकल्यानंतर पातळ होतो. हे उन्हाळी काम आहे.
Tomorrow.
दिवस पापड बघा मस्त सुकलेले आहेत, पापड्या साबुदाण्याच्या पापड्या हे बघा मस्त सुकल्यात. अजून एक दिवस लागेल त्याला सुकायला. मग तुम्हाला मी फ्राय करताना पण दाखवेल व्हिडिओ.
Day three.
मस्त आपल्या पापड्या साबुदाण्याच्या सुकलेल्या आहेत कडकडीत, दोन दिवस झाले. चला तर मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. तेल गरम झालेलं आहे आपलं. वा, बघा किती छान फुलते साबुदाण्याची पापडी. कच्ची आणि ही फ्राय केलेली, किती फरक आहे बघा, किती फुलली आहे मस्त. तर फ्रेंड्स, मी बनवले त्या पद्धतीने तुम्ही ह्या साबुदाण्याच्या पापड्या बनवून बघा, तुमच्याही अशा छान बनतील. आणि व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Bye bye.